एक मोठी बातमी समोर येत आहे. वरंध घाट एकतीस ऑगस्ट पर्यंत सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद. रायगड जिल्हाधिकाऱ्यांनी जारी केली अधिसूचना. पंढरपूर भोर महाड राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी दिनांक एकोणवीस जून दोन हजार चोवीस रोजी झालेल्या जोरदार पर्जन्यवृष्टीमुळे दरड कोसळून रस्ता खचला गेला असून त्यामुळे अनेक ठिकाणी रस्ता वाहतुकीसाठी अत्यंत अरुंद व धोकादायक झाला आहे. पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने दरड कोसळणे, झाडे पडणे, रस्ता खचणे, माती वाहून जाणे अशा स्वरूपाच्या घटना घडल्याने जीवित व वित्तहानी होण्याच्या घटना यापूर्वी घडलेल्या आहेत. सद्यस्थितीत महाड तालुक्यामध्ये पावसाच्या परिस्थितीनुसार या तिन्ही भागातील डोंगर रांगामधून वाहणाऱ्या पाण्यासोबतच दरड, डोंगरावरील झाडे महामार्गावर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून वरंध घाटातून प्रवास करणाऱ्या व्यक्तींच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने सदरचा महाड हद्दीमधील राष्ट्रीय महामार्ग हा घाटाचा भाग कोणती दुर्घटना टाळण्याच्या दृष्टीने एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या सदर कालावधीकरिता रायगड जिल्हा हद्दीमधील वाहतूक सर्व प्रकारच्या वाहतुकीकरिता बंद करण्याबाबत कार्यकारी अभियंता राष्ट्रीय महामार्ग विभाग पेण आणि पोलीस अधीक्षक रायगड यांनी केलेल्या विनंतीनुसार जिल्हाधिकारी यांनी जारी केलेली अधिसूचना ही मान्य करून या सूचनांचे पालन करावे असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नितेश लोखंडे.